तेव्हा हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? ठीक आहे, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक, परिणामबोधक, समुच्चयबोधक. बघा, आपल्याला प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चारही पर्याय त्यांनी दिलेले आहेत. मग इथे तेव्हा जे आहे, ठीक आहे, हे विकल्प म्हणजे आपल्याला पर्याय दाखवत नाही. न्यूनत्व म्हणजे काहीतरी पहिल्या वाक्यातील क्रियेमध्ये उणीव, कमतरता ते पण दाखवत नाही. ठीक आहे, परिणामबोधक मात्र हे आहे. ठीक आहे, समुच्चय करताना सुद्धा आपण तेव्हा हे उभयान्वयी अव्यय वापरत नाही. मग हे परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. कसं बघा, तेव्हा पहिल्या वाक्यात घडलेल्या क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात कसं दाखवते? तुम्ही लांबून थकून भागून आलात तेव्हा आधी थोडी विश्रांती घ्या. मग थकून भागून आल्याचा परिणाम म्हणून विश्रांती घ्यायची आहे, म्हणजे तेव्हा हे परिणाम दाखवते. किंवा पाऊस पडला तेव्हा पेरणीला सुरुवात झाली, म्हणजे पहिल्या वाक्यातील क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दाखवलेला आहे, बरोबर आहे. आणि म्हणून हे तेव्हा जे आहे हे आपल्याला परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणून वापरता येते. Okay, yes.